नमस्कार सर्वांना, House wife Marathi या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर मी आज बनवणार आहे मस्त अशी काकडीची रस्सेदार भाजी. तर ही भाजी खायला खूप छान लागते बरं का, kakdichi bhaji, आणि खूप मस्त टेस्ट लागते. चला तर बनवूया मस्त अशी kakdichi bhaji. तर kakdichi bhaji बनवण्यासाठी मी पाव किलो काकड्या घेतल्या आहेत. तर आता ह्या काकड्या मी बारीक चिरून घेत आहे. तर ह्या काकड्या उन्हाळ्यामध्ये खूप मिळतात आणि स्वस्त पण मिळतात. तर मी ह्या काकड्या आता मस्त अशा बारीक बारीक याच्या फोडी बनवून घेणार आहे. तर या काकडीची रस्सेदार भाजी बनवणार आहे. खूप सोपी आहे बरं ही पद्धत. तर तुम्ही नक्की हा व्हिडिओ पूर्ण बघा. तर सहजच कोणालाही बनवता येईल इतकी सोपी भाजी आहे ही. तर मी या काकडीच्या अशा बारीक बारीक फोडी बनवून घेते. नंतर ह्या फोडी मी स्वच्छ पाण्याने आता धुवून घेणार आहे. तर सर्व फोडी मी पाण्यामध्ये टाकून घेते. तर अशा पाण्यामध्ये मी सर्व फोडी टाकून घेतल्या आहेत. आता स्वच्छ पाण्याने ह्या फोडी धुवून घेते आहे काकडीच्या. नंतर काकडीच्या भाजीमध्ये टाकण्यासाठी मी थोडासा कोथिंबीर बारीक चिरून घेणार आहे. तर हा कोथिंबीर मी बारीक चिरून घेतला. नंतर सर्व मसाले मी काढून घेणार आहे या ताटामध्ये. तर मी एक गाठा लसणाचा पण निसून घेतला आहे लगेच. तर 1.5 चम्मच चटणी, लाल तिखट 1.5 चम्मच घेतलं. नंतर काळा मसाला, अंबारी मसाला, चिमूटभर हळद घेतली, चवीपुरतं मीठ घ्यायचं आणि हे कराळ घेतलं आहे 1 चम्मच. नंतर कढईमध्ये 2 पळी तेल टाकायचं. तर मी हे तेल चांगलं तापवून घेते. तेल चांगलं तापल्यानंतर तेलामध्ये जिरं आणि मोहरीचा तडका मारून घ्यायचा. नंतर लसूण पेस्ट टाकायची, कोथिंबीर टाकायची आणि 2 मिनटं हे व्यवस्थित भाजून घ्यायचं. लसूण व्यवस्थित भाजल्यानंतर याच्यामध्ये सर्व मसाले टाकून घ्यायचे. लसणाला मस्त तांबडा रंग येऊ द्यायचा. नंतर सर्व मसाले टाकून घ्यायचे आणि हे मसाले पण 2 मिनटं परतून घ्यायचे. तुम्ही याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट टाकलं तरी चालेल, पण शेंगदाण्याच्या कुटाने तरी येत नाही म्हणून मी स्किप केला आहे, म्हणजे मी टाकणार नाही. तर हे आता काकडी मी व्यवस्थित मिक्स करून घेते. तर बघा, काकडी मस्त अशी मिक्स केली आहे. काकडी शिजायला जास्त वेळ लागत नाही, खूप लवकर शिजते. तर ही सुकी भाजी पण काकडीची खूप छान लागते आणि रस्सा भाजी पण खूप छान लागते, भातासोबत पण खूप छान लागते आणि पोळीसोबत, ज्वारीच्या भाकरीसोबत पण खूप छान लागते. तर ह्या भाजीला मस्त अशी उकळी येऊ द्यायची. 5-10 मिनिटांमध्ये ही भाजी शिजून तयार होते. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगा आणि चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. नवनवीन रेसिपीज व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सपोर्ट करा आणि माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.